त्यातच लावलंय. काढून त्यातच लावली.
आरतीला सुरू करण्यापूर्वी थोडीशी माहिती देतो. श्री शिवाजी आणि सौ जयश्री गोरे हे थोडक्यात अल्पशिक्षित आहेत, परंतु त्यांनी त्यांचे कुटुंब यांना जिद्दीच्या जोरावर फुले दाखवून त्यांनी जसं ज्ञानदानाचं धडे आपल्या जगाला दिले, त्या पद्धतीने त्यांनी ते धडे आत्मसात करून आपण दोघं अशिक्षित असून सुद्धा त्यांनी त्यांची मुले आता सौ वर्षाला आणि नवले ही मोठी मुलगी आहे, तिनं आता सध्या तिचं PhD MSc नंतर PhD चालू आहे. तसंच अश्विनी शिवाजी गोरे तिचं MTech झालेलं आहे, ती पुढील तयारी करत आहे. त्याचप्रमाणे मनीषा ही BSc MSc Kolhapur या ठिकाणी करत आहे. तसेच जयराम हा BSc agri त्याचं पूर्ण झालेला आहे, तो पुढील अभ्यास करत आहे. त्याचप्रमाणे पांडुरंग शंकर गोरे व वैशाली पांडुरंग गोरे यांची देखील मुले ज्योती, श्रद्धा, सौरभ हे सुद्धा चांगले उच्च शिक्षित झालेले आहेत. या दोन्ही परिवारांनी खरं तर आपल्या परिसरामध्ये आपण अशिक्षित असताना, कमी शिक्षित असताना आपली मुले मात्र त्यांनी सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांनी जसं ज्ञानदानाचा दिवा लावला आणि ते सगळ्या जगाला त्यांनी हे केलं, त्याच पद्धतीनं शिवाजी गोरे यांनी कोणालाही न जुमानता आपली मुलं बाहेरगावी पाठवून त्यांनी उच्च शिक्षित बनवले. त्याबद्दल मी फुले एज्युकेशनच्या वतीनं व राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं त्यांचं गोरे परिवाराचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि खरे तर महात्मा फुले यांचं खरं नाव गोरे आडनाव होतं, कडगुणचे गोरे, तेच नंतर त्यांचं फुलांचा व्यवसाय करत असल्यामुळे फुले झाले. म्हणून आजचं सत्यशोधक कार्य गोरे परिवारामध्ये होत आहे, हे पण एक विशेष बाब म्हणून सर्वांनी लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. मी आता आरतीला सुरुवात करतो.
सेवूया सत्यराजा महाप्रांजळ तेजा, शोधिती देवानी मन वेधले काजा, लोपले सत्यजनी हित नेनती कोणी, धर्म रचिले बहु आपहित साधुनी, शोधिता सत्यवर्मा पावलो भुजवर्मा, विटलो खोट्या धर्मा त्यागिले नीच कर्मा, देवा नित्य स्मरुणी धर सत्य मताला, खोटा धर्म सोडुनी जोड बंधू प्रीतीला, अम्म ब्रह्म होनी त्यागो नको दिनाला, सोवळा रे बनुनी चढो नको मदाला, विडा पिडा मधुनी शिव सत्य राजाला, स्वतः सम करुनी पोससो कुटुंबाला, सदा सत्य वदुनी सोड धूर्त मताला, विद्या शूद्र सेवनी आपी निंदकाला, ईश्वराला बंडमत खोडुनी ज्योती नमे शाला, ज्योती नमे शाला, ज्योती नमे शाला. सत्य की जय हो. आपण या ठिकाणी मंत्र आणि आरती ह्याच्यातले जे अर्थ आहेत हे महात्मा फुलेंनी आपल्या कुटुंबासाठी आणि सर्वांसाठी असं अभिप्रेत असं त्यांनी लिखाण करून आज या ठिकाणी सत्यशोधक सोहळा आपण महात्मा फुलेंना अभिप्रेत असलेल्या पद्धतीनं आज संपन्न झालेला आहे. मी या ठिकाणी कार्यक्रम सोहळा संपला असं जाहीर करतो. आणि या ठिकाणी हे कार्य पार पडल्यामुळे आम्ही फुले शाहू आंबेडकर एज्युकेशनल ट्रस्ट आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघ यांच्या वतीनं मी शिवाजी गोरे आणि जयश्री गोरे यांचा मी महात्मा फुले, थोर समाज सुधारक महात्मा फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची फोटो फ्रेम व तसेच आजचा सत्यशोधक विवाह सोहळा संपन्न झाला म्हणून राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे प्रमाणपत्र देऊन त्यांचा मी यथोचित सन्मान करत आहे. तो त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे.